नैमिषारण्यात सूत ऋषींना सांगतायत, पण त्यावेळेला ते असं म्हणतात की मी जरी तुम्हाला आता ही कथा सांगत असलो तरी पूर्वी ही ब्रह्मदेवानी नारदाला म्हणजे त्यांच्या पुत्राला सांगितलेली ही कथा आहे आणि तीच मी तुम्हाला सांगतोय, तीच आपण आता पाहणार आहोत. ब्रह्मदेव नारदांना म्हणतायत की हे शिवतत्वाचं स्वरूप आहे, अतिशय उत्कृष्ट असं आहे, अद्भुत आहे. महाप्रलयानंतर चराचर विश्व नष्ट झालं, सूर्य, चंद्र, तारे, ग्रह, नक्षत्र, पंचमहाभूत, तसेच शब्द, स्पर्श, गंध, रूप, रस, ज्याला पंचतन्मात्रा म्हटलं जातं, ते हे पंचविषय, या सर्व गोष्टी लुप्त झाल्या. दिशांचंही भान राहिलं नाही, सर्वत्र अनंत अंधार पसरला. त्या समयी फक्त हे सत्स्वरूप ब्रह्मच अस्तित्वात होतं, दुसरं काहीच अस्तित्वात नव्हतं. तिथे फक्त हे सत्स्वरूप होतं आणि आत्मसाधना करणारे योगीजन त्या सत्स्वरूपाचंच, त्या म्हणजे त्या ब्रह्माचंच चिंतन करतात आणि मग त्यांना ते तत्व जाणवतं. त्यावेळेला ते काय म्हणतात, अहम ब्रह्मास्मी खलु इदम ब्रह्मम. म्हणजे आपली जी महावाक्य आपल्या उपनिषदांनी आपल्याला सांगितलेली आहेत, शंकराचार्यांनी आपल्याला सांगितले आहेत, त्याचा इथे आपल्याला उल्लेख सापडतो की तेच तत्व, त्याच तत्वाचं, सत्तत्वाचं चिंतन. हा काही मनाचा विषय नाहीये, वाणीचा विषय नाहीये, त्यामुळे मनाने सुद्धा आपल्याला ते समजून घेता येणं कठीण जातं. बुद्धीचा विषय तर नाहीच नाही, त्यामुळे बुद्धीने आपण ते जाणून घेऊ शकत नाही. वाणीचा विषय नाही, त्यामुळे बोलून ते वर्णन करता येत नाही. त्याला नाम नाही, रूप नाही, गंध नाही, ते स्थूलही नाही, ते कृशही नाही, ते ऱ्हस्वही नाही, दीर्घही नाही, लहानही नाही, मोठंही नाही. त्याची वृद्धी होत नाही, त्याचा ऱ्हासही होत नाही. ते एकमेव अखंड सत्य स्वरूप, ज्ञान स्वरूप, अनंत परमानंदमय परमज्योती स्वरूप, अप्रमेय, अव्यय, अविनाशी, आधाररहित, निर्विकार, निराकार, निर्गुण, सर्वव्यापी, सर्वांचं आदी कारण असलेलं ते.